आजकाल जमान्यामध्ये एकदम लहान मुलंसुद्धा फोनासाठी रडतात. इतका छंद लागलेला आहे फोनाचा की फोनाशिवाय त्यांना दुसरं काहीच आवडत नाही. आणि इतका वेळ फोन पाहत बसतील की त्यांच्या माना दुखतील, नजरेवर फरक होईल, बुद्धीवर फरक होईल, तरी फोन सोडित नाही. म्हणून एक स्वरचित गीत आहे की या फोनासाठी नाही फोन दिला तर खूप रडतात. काही मुलं जेवण नाही करीत, फोनच पाहिजे, फोनच पाहिजे म्हणून आई वडिलांना त्रास देतात. म्हणून गीत सादर करतो. रडती मुलं मुली रडती, कशासाठी? रडती मुलं मुली रडती, फोनासाठी मुलं हाट धरती, हो हाट धरती. फोनासाठी मुलं हाट धरती, हो हाट धरती. रडती मुलं मुली रडती, फोनासाठी मुलं हाट धरती, हो हाट धरती. फोनासाठी मुलं हाट धरती, हो हाट धरती. फोन दिल्यास होती शांत, फोन दिल्यास होती शांत, बसती फोन घेऊन एकांत, बसती फोन घेऊन एकांत. बराच वेळ फोन पाहत बसती हो, फोनासाठी मुलं हाट धरती, हो हाट धरती. फोनासाठी मुलं हाट धरती, हो हाट धरती. रडती मुलं मुली रडती, फोनासाठी हाट धरून बसती, हो बसती. फोनासाठी हाट धरून बसती, हो बसती. कोवळ्या नजरेवर पडतो ताण, बालवयामध्ये कोवळ्या नजरेवर पडतो ताण आणि दुखू लागते मान. कोवळ्या नजरेवर पडतो ताण आणि दुखू लागते मान. फोन बघून नुसती हसती हो, फोनासाठी मुलं हाट धरती, हो हाट धरती. फोनासाठी मुलं हाट धरती, हो हाट धरती.
त्यांच्या बुद्धीवर होतो परिणाम, त्यांच्या बुद्धीवर होतो परिणाम, बुद्धी करीत नाही काम. त्या फोनाच्या नादामध्ये बुद्धी करीत नाही काम. कोणी बोललं तरी नुसती पाहती हो, फोनासाठी मुलं हाट धरती हो, हाट धरती. फोनासाठी मुलं हाट धरती हो, हाट धरती. ऐकायला पण कमी येत, सारखं फोन नजरेसमोर, ऐकायला पण कमी येते. डोळे कान बुद्धी कमजोर होते, ऐकायला पण कमी येते. डोळे कान बुद्धी कमजोर होते. फोन देऊ नका मुगदलची विनंती, फोनासाठी मुलं हाट धरती हो, हाट धरती. फोनासाठी मुलं हाट धरती हो, हाट धरती. रडती मुलं मुली रडती, फोनासाठी मुलं हाट धरती हो, हाट धरती. फोनासाठी मुलं हाट धरती हो, हाट धरती.